हिवाळा सुरू झालेला आहे आणि हिवाळ्यामध्ये आपण वेगवेगळे पदार्थ करतो की जेणेकरून आपल्या शरीराला ऊब मिळेल. त्यामध्ये खारीक ही आवर्जून वापरली जाते. तर आज आपण अतिशय सोप्या पद्धतीने अगदी काही मिनिटांमध्येच ही खारकेची पूड बनवणार आहोत, तेही मिक्सरमध्ये. आणि ही पूड बनवताना मिक्सर अजिबात खराब होत नाही, उन्हामध्ये वाळवण्याची गरज नाही किंवा फ्रीझरमध्ये ठेवण्याची गरज नाही. अगदी साध्या सोप्या पद्धतीने ही खारकेची पूड तयार होते. तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. तर येथे मी 250 ग्रॅम खारीक घेतलेली आहे. तर ही खारीक थोडीशी मी पिवळसर कलरची घेतलेली आहे. चॉकलेटी कलरची देखील खारीक भेटते, तीसुद्धा तुम्ही वापरू शकता आणि अशाच पद्धतीने खारकेची पूड बनवू शकता. खारीक ही अतिशय पौष्टिक मानली जाते. वेगवेगळ्या पदार्थामध्ये स्पेशली हिवाळ्यामध्ये खारीक आवर्जून वापरली जाते आणि लहान मुलांना गोड आपण देत नाही तर त्याच्याऐवजी त्यांना गोड काहीतरी पदार्थ आपण बनवत असतो, त्यामध्ये ही खारकेची पूड तुम्ही आवर्जून वापरू शकता. तर आता काय करायचं, एका कढईमध्ये ही जी खारीक आहे आपल्याला एक 3 ते 4 मिनटं मंद गॅसवर चांगली भाजून घ्यायची आहे. तर आता ही जी खारीक आहे ती मी 3 ते 4 मिनटं मंद गॅसवर चांगली भाजून घेते. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवर क्लिक करा म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. 3 ते 4 मिनटं झालेली आहेत आणि खारीक देखील आपली चांगली अशी भाजलेली आहे. तुम्ही चेक करून पाहू शकता. तर ही खारीक कडक होते. पहिल्यांदा जर मऊ असेल हलकीशी तर बऱ्यापैकी ही कडक होते भाजल्यानंतर. आता आपण एका साईडला ही काढून घेऊयात. तर ही खारीक हलकीशी थंड झालेली आहे. आता आपल्याला ही ठेचून घ्यायची आहे. वाटल्यास तुम्ही खलबत्त्यामध्येही ठेचून घेऊ शकता. तर त्यासाठी येथे मी एक पिशवी घेतलेली आहे सुती आणि यामध्ये आता ज्या आपल्या खारका आहेत त्या घालायच्या आहेत आणि बत्त्याच्या साहाय्याने आपल्याला ह्या ठेचून घ्यायच्या आहेत. वाटल्यास एखादी सुती ओढणी वगैरे असेल तर ती देखील तुम्ही वापरू शकता यासाठी. तर अशा पद्धतीने गोल पुरचुंडी तयार करून घ्यायची आहे. हे पहा अशा पद्धतीने, आणि बत्त्याच्या साहाय्याने आपल्याला हे ठेचून घ्यायचं आहे. वाटल्यास तुम्ही खलबत्त्याचा वापर करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला पुरचुंडी करायचीही गरज नाही, डायरेक्ट खलबत्त्यामध्ये हे ठेचून घेऊ शकता तुम्ही. आता एक 3 ते 4 मिनिटांनंतर आपण आतमध्ये चेक करून पाहूयात. तर इथे तुम्ही पाहू शकता बऱ्यापैकी आपल्या या ज्या खारका आहेत ते ठेचल्या गेलेल्या आहेत आणि याचे पार्टसुद्धा सेपरेट होत आहेत. हे पहा अशा पद्धतीने.
हे पहा, तर आता आपल्याला ह्या स्वच्छ करून घ्यायच्या आहेत. तर वरचं जे काही फूल असतं ते आपल्याला काढून टाकायचं आहे आणि आतल्या ज्या बिया आहेत त्यासुद्धा आपल्याला बाजूला करून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने आतमध्ये काही किडे लागलेले असतील तर ते देखील आपल्याला चेक करायचं आहे. हे वरचं जे फूल आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. हे फूल जे आहे ते आपण आता बाजूला टाकून देऊयात आणि बिया देखील आपण बाजूला ठेवून देऊयात. तर अशाच पद्धतीने सगळ्या ज्या खारका आहेत त्या आपल्याला साफ करून घ्यायच्या आहेत. काही किडे वगैरे लागलेले असतील ते देखील आपण चेक करून घेणार आहोत. तर सगळ्या खारका मी अशाच पद्धतीने साफ करून घेतलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर रेसिपी आवडत असतील तर प्लीज लाईक करायलाही विसरू नका. वरचं फूल काढून टाकलेलं आहे आणि आतल्या ज्या बिया आहेत त्या देखील मी बाजूला काढून टाकलेल्या आहेत. आता नेक्स्ट स्टेपमध्ये एका कढईमध्ये एक चमचाभर आपल्याला तूप घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे. तूप चांगलं वितळलं की यामध्ये ज्या खारका आपण साफ करून घेतलेल्या आहेत त्या घालायच्या आहेत आणि लो हीटवर आपल्याला ह्या चांगल्या अशा भाजून घ्यायच्या आहेत. एक 3 ते 4 मिनटं लागतात. तर अशा पद्धतीने तुम्ही खारकीची पूड बनवली तर जवळपास एक महिनाभर आरामात टिकते आणि बाहेरची खारकीची पूड आणण्यापेक्षा घरच्या घरी अतिशय सोप्या पद्धतीने ही तुम्ही अगदी फटाफट काही मिनिटातच खारकीची पूड बनवू शकता. बाहेर जास्त प्रमाणामध्ये भेसळयुक्त अशी ही खारकीची पूड आपल्याला भेटली जाते, तर विना भेसळ अगदी सोप्या पद्धतीने घरच्या घरी ही आपली फटाफट खारकीची पूड तयार होते. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्या ज्या खारका आहेत ते चांगल्या अशा भाजल्या गेलेल्या आहेत आणि हलका हलका कलर चेंज झालेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर आता गॅस बंद करायचा आहे आणि या ज्या खारका आहेत आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि थंड होण्यासाठी ठेवून द्यायच्या आहेत. तर इथे खारका थंड झालेल्या आहेत आणि आता ह्या आपल्याला एका मिक्सिंग जारमध्ये काढून घ्यायच्या आहेत आणि मिक्सिंग जारमध्ये आपल्याला या चांगल्या अशा फिरवून घ्यायच्या आहेत. तर इथे मी हलक्याशा ओबडधोबड ठेवते. तर इथे मी हलकेसं ओबडधोबड असं हे वाटून घेतलेलं आहे. तुम्हाला एकदम बारीक वाटून घ्यायचं असेल तर बारीक वाटून घेऊ शकता किंवा ओबडधोबड ठेवायचे असेल खारकेची पूड तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे ठेवू शकता. खारकेच्या पुडेचं तुम्ही इथे टेक्स्चर पाहू शकता. अतिशय व्यवस्थित अशी ही आपली खारकेची पूड तयार झालेली आहे आणि मिक्सिंग जारला अजिबात चिकटलेली नाही.
विना भेसळ अतिशय सोप्या पद्धतीने आपली इथे खारकेची पूड तयार झालेली आहे. लाडू असेल किंवा लहान मुलांसाठी आपण साखर देत नाही तर त्याच्याऐवजी तुम्ही घरच्या घरी अतिशय पौष्टिक अशी ही खारकेची पूड बनवून तयार करून ठेवू शकता. अगदी महिनाभर ही पूड आरामात टिकते. त्याचं टेक्स्चर पाहू शकता. याचं टेक्स्चर तुम्हाला ओबडधोबड ठेवायचं असेल किंवा बारीक अशी पूड तयार करायची असेल त्या पद्धतीने याचं टेक्स्चर तुम्ही ठेवू शकता. तर इथे अतिशय साध्या सोप्या पद्धतीची काही मिनिटातच तयार होणारी आपली खारकेची पूड तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली प्लीज कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. वेळात वेळ काढून ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना आवर्जून शेअर करा.